हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. वसुबारस झाली, धनतेरस झाली, आज दिवाळीचा मुख्य दिवस लक्ष्मीपूजन. लक्ष्मीपूजनाचीच तयारी करते बघा. दुपारपासूनच तयारी करावी लागते तेव्हा सगळं होतं. फुलं आणून ठेवली तिथं, सगळं काढून ठेवले, नारळ वगैरे, कासव आहे माझ्याकडे. हे गोपाळकृष्णाला कपडे आणलेत. माझ्याकडे ना 3 मूर्त्या आहेत गोपाळकृष्णाच्या. म्हणतात की देवघरात एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवू नयेत, पण मी त्या वेगवेगळ्या ठिकाणी ठेवते. त्यांच्यासाठी नवीन कपडे आणलेत मी. हे बघा, हे बाऊलमध्ये अशी फुलं लावून ठेवलेत. हार केला आहे छोटासा. हे सगळं साहित्य ना एका भांड्याच्या जाळ्यामध्ये ठेवले मी, कारण मग सापडत नाही सगळं, म्हणून मग एकत्र ठेवून दिले. केरसुनी, झाडू, माझ्याकडे खण होता हिरवा, त्याचे असे गोल गोल तुकडे करून ठेवलेत मी. ह्या उलनच्या पंत्या दोन मला एक जणीने दिल्या आहेत, त्या आहेत. ह्या विकतच्या पंत्या आणलेल्या आहेत त्या मेणबत्तीच्या. हे बघ, सगळं हे मी दाखवलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये. हे नवीन पंत्या, रंगीत साध्या. ही जी आपण मडकी भरून ठेवतो धान्याची लक्ष्मीपुढं, ती आणून ठेवलेलं आहे. सगळं एकाच ठिकाणी ठेवलं आहे. मग म्हटलं सापडत नाही परत. इकडे बघा, बाहेर अंगणात गेरू लावून ठेवला आहे. इथं मी मागल्या वर्षी ऑइल पेंट लावलेला होता, तो निघाला अर्धा, म्हणून मग गेरू लावून ठेवला आहे. आता थोडं सुकल्यावर मग रांगोळी काढेन. इकडे शमीच्या झाडापुढं पण मी रोज रांगोळी काढते, दिवा लावते. तिथं पण गेरू लावला आहे. शमीचं झाड आता मोठं मोठं होत चाललं आहे हळूहळू. गोकर्णाला फुलं आले. आज 2 गुलाबाची मोठी मोठी फुलं आहेत बघा. तोडली नाहीत मी, मी तोडत नाही फुलं कधी. हे बघा, चला आता हे लाल वस्त्र ठेवले. माझ्याकडे छोटासा लक्ष्मीचा फोटो आहे. मूर्ती पण आहे लक्ष्मीची माझ्याकडे आणि फोटो पण आहे. आता एक एक सगळं मांडायला घेते. केरसुनी पण आणि झाडू पण आहे. हे जे खणाचे गोल गोल तुकडे करून ठेवलेत ना, त्याच्यावर मी पानं ठेवून मग मूर्त्या ठेवणार आहे. हे जे उलनच्या पंत्या आहेत दोन, एक एक मांडून घेते. हे बाउलमध्ये फुलं टाकलेले छान दिसतात असंच. आता हे घट भरून घेते मी सगळे धान्याने. बघा, मूग घेतलेत, मटकी, गहू. ही पानं मी आपल्या अंगणातल्या वेलीचीच काढलीत. भरपूर पानं आलेत, मग इथलीच काढली मी. हे बघा, छान ताजी पानं आहेत.
कलश ठेवला, गणपती बाप्पाला ठेवला. आता हे नवीन कपडे आणलेले गोपाळकृष्णाला, ते घालते. त्यांना मी देवघरात एका ठिकाणी नाही ठेवत, वेगवेगळ्या ठिकाणी ठेवते. बघा छान असे कपडे आहेत. कपडे घातले बघा ते गणपती बाप्पा. हे घट साधे माझे संक्रांतीचे होते, त्याला लेकाने बघा छान रंग करून दिला मला, छान दिसतात अजून. इथे छोटे माझे बाऊल आहेत काचेचे, अगदी छोटे छोटे आहेत, ते पण ठेवलेत मी. त्यात काय काय ठेवलं आहे बघा. ह्या भांड्यांमध्ये दूध पाणी ठेवलं आहे. इथं धने ठेवलेत, मीठ, साखर, खडीसाखर, जिरं, पिवळी मोहरी, गूळ हे असं ठेवलं आहे मी छोट्या छोट्या बाऊलमध्ये. मिठाई आणली, असं छान मांडून घेतलं. ह्यात पण ठेवलं आहे बघा. आता काय काय भरायचं म्हणून मग नाचणी, गहू, शेंगदाणे असं भरलं मी, जे काय आपल्या घरात असतं ते. मांडावं तेवढं कमीच असतं. छान छान असं किती सजवावं किती ठेवावं असं होतं लक्ष्मीपूजना दिवशी. मांडून होत आले माझं सगळं. कलशाला वेण्या घातल्या. लक्ष्मीच्या मूर्तीला एक घातली आणि कलशाला घातली. इकडे सुकलं सगळं गेरू लावलेला, पण बघा वातावरण कसं झालं, खूप आभाळ भरून आले, नक्कीच पाऊस येईल असं वाटतंय. रांगोळी काढू काढू की नको असं वाटतं. इकडे जाऊबाईनं बघा तिच्या अंगणात छान रांगोळी काढली. मी काय अजून काढली नाही, आता काय करू, काढू की नको. पाऊस येणार नक्कीच, वातावरण झालंय तसं. काढावी म्हटलं थोडीशी, आता बघू येईल तर येईल पाऊस. रांगोळी घेतली काढायला मी. आज मला खूप मोठी रांगोळी काढायची होती, पण आता नक्कीच पाऊस येईल असं वातावरण झालंय. साधीच आपली काढते म्हटलं पटकन. आमच्या इथे जागा पण आहे ना भरपूर, त्यामुळे आम्ही रांगोळ्या खूप मोठ्या मोठ्या काढतो. पण आता बघूया कसं काय होईल ते. पाऊस आला तर सगळी मेहनत वाया जाईल. घेतली काढायला, आपली साधीशी काढते.
हे मी अशी बुदली वापरते रांगोळी काढायला, जे आपण मशीनचं तेल वगैरे घालायला वापरतो ना तशी, त्याने छान रांगोळी काढता येते. आम्ही रोजच्या रोज अंगणात रांगोळी काढतो ना, त्यामुळे मग मला हे सगळं साहित्य असतं माझ्याकडे. यात थोडासा रंग भरून घेते. दिवाळी म्हटलं की रांगोळ्यांशिवाय अंगणाला शोभा येत नाही. मला खूप आवडतं रांगोळ्या काढायला. मला अगदी खूप काय अगदी येत नाहीत, पण जशी येते तशी मी काढतेच. रोजच्या रोज आम्ही रांगोळ्या काढतो अंगणात. वेळ असेल, काही कार्यक्रम वगैरे असेल तर मोठ्या काढतो, नाही तर अगदी छोट्या छोट्या पण रोजच्या रोज काढतोच. थोडासा रंग भरून घेते. काढली आपली साधी, फार काय रंग नाही भरला कारण पाऊस येणार आहे नक्की. लायटिंग वगैरे आधी 4 दिवसापूर्वीच केलेली लेकानं छान सगळी. ते उंबरट्यापाशी रांगोळी काढते थोडीशी. आपलं साधं एक कमळ काढलं. हे बघा विजा कशा चमकतात बघा. वारा सुटलाय खूप. आज दिवाळी नक्कीच पावसातच होणार आहे. तुमच्याकडे आहे का पाऊस? झालं का लक्ष्मीपूजन तुमचं? माझी झाली तयारी सगळी, आवरून झालं, पूजा झाली. तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला कमेंट करून सांगा. नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा झालं सगळं आवरलं माझं. छान सगळं मांडून घेतलं.
झालं सगळं. वेळेत पूजा.